एक डिसेंबरपासून या गाड्यांना पेट्रोल डिझेल मिळणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रात कडक नियम लागू होणार. पूर्वी सर्व गाड्यांना सरसकट पेट्रोल डिझेल मिळायचं, पण आता हे कागदपत्र दाखवल्याशिवाय पेट्रोल डिझेल मिळणार नाही. सरकारने लागू केले आहे तर चार कडक नियम. आता जर तुमच्याकडे चार चाकी किंवा दुचाकी गाडी असेल तर अर्जंट ही माहिती पहा, कारण एक डिसेंबरच्या सकाळी जेव्हा तुम्ही पेट्रोल पंपावर जातात, खिशात तुमच्याकडे पैसे असतील, तुमच्याकडे फोनपेमध्ये पैसे असतील, पण तुम्हाला समोरून सरळ सांगितलं जाईल की तुमच्या वाहनाला पेट्रोल मिळणार नाही किंवा डिझेल मिळणार नाही. पहा, ही गोष्ट खरोखर घडणार आहे, कारण की सरकारने हा अतिशय धक्कादायक निर्णय घेतला आहे. एक डिसेंबरपासून महाराष्ट्रात दोन असे नियम लागू होत आहे की ज्यामुळे दोन चाकी, तीन चाकी, चार चाकी अशा सगळ्या वाहनांना, त्यांच्या वाहन चालकांना मोठा धक्का बसणार आहे आणि ही सगळी एकाच दिवशी, एका क्षणात घडणार आहे. त्यामुळे तुम्ही जर ही माहिती चुकवली, जर हा व्हिडिओ व्यवस्थित बघितला नाही, तर तुम्हाला उद्या पंपावर उभं राहून हात जोडावे लागतील, तरीही तुम्हाला पेट्रोल डिझेल मिळणार नाही. आता कशा पद्धतीने हे नियमाची अंमलबजावणी होणार आहे? कोणत्या वाहनांना एक तारखेपासून पेट्रोल मिळेल आणि कोणत्या वाहनांना मिळणार नाही? कोणते ते चार नियम आहेत की जे प्रत्येक नागरिकाला पाळावे लागतील? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. राज्य सरकारचा हा अतिशय कडक नियम लागू झाला, ज्यामुळे आता प्रत्येक गाडीला पेट्रोल डिझेल मिळणार नाही. सरकारने तपासणी करण्यासाठी प्रत्येक पेट्रोल पंपावर अत्याधुनिक कॅमेरे बसवलेले आहेत. याशी कॅमेरे आहेत की तुमची गाडी पेट्रोल पंपावर गेली की तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटवरून तुमच्या गाडीची माहिती केंद्र सरकारकडे जाणार आहे. एक सरकारी डेटाबेस आहे, त्या डेटाबेसमध्ये ती माहिती चेक होणार आणि तीन सेकंदाच्या आत तुम्हाला पेट्रोल द्यायचे की नाही तसा मेसेज येईल. पूर्वी हे सगळे नियम दिल्लीमध्ये लागू करण्यात आले होते आणि दिल्लीमध्ये पाचशे पेक्षा जास्त पेट्रोल पंपावर अशा प्रकारचे कॅमेरे बसवली होती आणि ज्यामुळे एका महिन्यात वीस लाखांपेक्षा जास्त गाड्यांना पेट्रोल डिझेल नाकारण्यात आलं होतं. आता तीच कारवाई महाराष्ट्रात होणार आहे. महाराष्ट्रात आता पुढील महिन्याच्या एक तारखेपासून हे कॅमेरे चालू होतील आणि सरळ सरळ हे मॉडेल लागू होणार आणि एक डिसेंबरपासून सर्व गाड्यांचे पेट्रोल डिझेल आता बंद होणार. एक डिसेंबरपासून जर तुम्ही पेट्रोल पंपावर, कुठल्याही पेट्रोल पंपावर गेलात तर तुमच्या गाडीची क्रमांक प्लेट स्कॅन होईल आणि क्षणार्धात ही माहिती उपलब्ध होईल की हे वाहन नियमांनुसार मान्य आहे की अपात्र. जर गाडी नियमात बसत नसेल तर एक थेंबही इंधन मिळणार नाही, हे अगदी स्पष्टपणे कळवण्यात आले आहे. तुम्ही विचाराल, नियम म्हणजे नक्की काय? सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ई ओ एल, म्हणजेच एंड ऑफ लाईफ, म्हणजेच आयुष्याची समाप्ती. याचा अर्थ अशी वाहने जी खूप जुनी झाली आहेत, जास्त प्रदूषण करतायत, बी एस मानकांनुसार योग्य नाहीत, अशी वाहने रस्त्यावर चालत असली तरी त्यांना इंधन उपलब्ध होणार नाही, हे अगदी स्पष्टपणे कळवण्यात आले आहे.
दुसरा नियम आहे, प्रदूषण प्रमाणपत्र नाही, इंधन नाही. जर तुमच्याकडे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र म्हणजेच पी you see नसेल तर इंधन मिळणे थेट थांबेल, त्यावर कोणतीही सूट नाही. तिसरा नियम आहे, नंबर प्लेट स्कॅन झाल्यावर गाडीवर प्रलंबित दंड असल्यास, गाडी प्रदूषण गटात समाविष्ट होत नसल्यास किंवा वाहनाच्या नोंदणीत काही अडचण असल्यास इंधन मिळणार नाही. हे सर्व नियम अत्याधुनिक कॅमेऱ्यांच्या माध्यमातून तपासले जातील. याचा अर्थ पंपावर कोणताही कर्मचारी तुम्हाला विचारणा करणार नाही किंवा तपासणार नाही. यंत्रणा स्वतःच ठरवेल की वाहनाला इंधन द्यायचे की नाही. दिल्लीमध्ये याची चाचणी झाली आणि काही महिन्यात लाखो वाहनांना इंधन मिळणे थांबले. आता महाराष्ट्रातही हीच कार्यप्रणाली सुरू होणार आहे. सुरुवातीला मुंबई आणि इतर महानगरपालिकांच्या हद्दीत हा नियम लागू होईल आणि त्यानंतर संपूर्ण राज्यात. या सगळ्यामुळे लोकांना आता आपली गाडी कोणत्या स्थितीत आहे, कागदपत्रे अद्ययावत आहेत का, प्रदूषण प्रमाणपत्र वेळेत घेतले आहे का, हे तपासावे लागणार आहे. कारण शासनाचे म्हणणे स्पष्ट आहे, वायू प्रदूषण कमी करायचे असेल तर कठोर धोरणे लागू करणे आवश्यक आहे. हळूहळू आता रस्त्यावरून जुनी वाहने काढली जाणार आहेत, कारण दिल्लीमध्ये हजारो वाहने थेट जप्त करण्यात आली होती. महाराष्ट्रातही डेटाबेसमध्ये नोंद झाल्यानंतर दंडात्मक कारवाई होण्याची शक्यता आहे. आता पुढे आपण जाणून घेऊ कोणत्या गाड्यांना सर्वात जास्त धोका आहे, ई ओ एल म्हणजे नेमकं काय, प्रदूषण प्रमाणपत्र नसल्यास काय परिणाम होईल, कोणत्या जिल्ह्यात सुरुवात होणार आहे आणि तुमची गाडी कशी सुरक्षित ठेवायची, हे सर्व पुढील भागात सविस्तर देतो. आता आपण त्या टप्प्यावर येतो जिथून संपूर्ण राज्यातील वाहन चालकांसाठी परिस्थिती खऱ्या अर्थाने बदलणार आहे, कारण एक डिसेंबरपासून लागू होणाऱ्या या नियमांमुळे अनेक गाड्या रस्त्यावर असूनही इंधनासाठी अयोग्य ठरतील. दिल्लीमध्ये जेव्हा हे नियम लागू झाले तेव्हा चार लाखांपेक्षा जास्त वाहनांना एका दिवसात इंधन मिळणे बंद झाले होते. तेव्हा अनेकांना वाटले होते की ही केवळ राजधानीपुरती योजना आहे, पण महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केले आहे की प्रदूषण नियंत्रण, धूरकण कमी करणे आणि वाहन तपासणी प्रणाली सुधारण्यासाठी आता राज्यातही हे नियम जागरूकतेने पाळले जाणार आहेत.
दिल्लीमध्ये हे लागू झाल्यावर लोकांना विश्वासच बसत नव्हता की मशीन एका क्षणात इंधन बंद करतील. पण काही दिवसांतच हा निर्णय इतका निश्चित झाला की लोक स्वतःच पीयूसीच्या रांगेत उभे राहू लागले. आता महाराष्ट्रातही स्थिती तशीच होणार आहे. पेट्रोल पंपांच्या प्रवेशद्वारावर स्कॅनर उभे असणार. त्या स्कॅनरला तुमची नंबर प्लेट दिसली की तुमच्या गाडीचा एक एक तपशील समोर येणार. त्यामुळे हे नियम सुरू होण्याआधीच लाखो लोकांकडून प्रदूषण प्रमाणपत्र काढले जाते, कारण नव्या प्रणालीत प्रदूषण प्रमाणपत्र नाही, इंधन नाही हा नियम लागू होणार आहे. तुम्ही विचाराल, हे सगळं अचानक का? कारण महाराष्ट्रातील शहरांमध्ये वायू प्रदूषण धोकादायक पातळीवर पोहोचत आहे. मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर आणि इतर शहरांमध्ये हवेतील धूळ यापूर्वी कधी नव्हते इतके वाढले आहेत. शालेय मुलांमध्ये, ज्येष्ठांमध्ये आणि श्वसनाचे रोग असणाऱ्या लोकांमध्ये त्रास वाढतोय. त्यामुळे शासनाकडे कठोर नियम बनवण्याशिवाय पर्याय नव्हता. लोक सुरक्षित राहावेत, हवा शुद्ध राहावी आणि वाहन प्रदूषण कमी व्हावे या तिन्ही कारणांसाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे.
या नियमाचा एक मोठा भाग म्हणजे मान्यताप्राप्त वाहन सूची. राज्य शासन अशा वाहनांची यादी तयार करत आहे जी सुरक्षित आहेत, प्रदूषण मानकांत बसतात आणि ज्या वाहनांना इंधन देणे योग्य आहे. या यादीत येण्यासाठी फक्त तीन गोष्टी आवश्यक आहेत: वाहनाची नोंदणी योग्य, प्रदूषण प्रमाणपत्र वैध आणि वाहन ई ओ एल श्रेणीत नसलेले. इतके पूर्ण झाले की तुमचे वाहन स्कॅनरमध्ये ग्रीन सिग्नल मिळवतो आणि इंधन मिळते. मात्र ज्या वाहनांना रेड सिग्नल लागतो त्यांना इंधन मिळत नाही. त्यांना सर्वप्रथम पीयूसी घ्यावा लागतो किंवा गाडी ई ओ एल श्रेणीत असेल तर ती गाडी रद्द करावी लागते. या निर्णयानंतर स्क्रॅपिंग केंद्रांमध्येही मोठी वाढ झाली आहे. जुनी गाडी बदलून नवीन घेण्याकडे लोक वळत आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सगळी प्रक्रिया अचानक कोणत्याही पूर्वाज्ञापनाशिवाय लागू होणार नाही. पण एक डिसेंबरपासून हे नियम अधिकृतपणे सुरू होतील. सुरुवातीच्या काही दिवसांत कॅमेरे आणि स्कॅनर केवळ निरीक्षणासाठी चालतील, पण त्यानंतर गाडीच्या स्थितीनुसार इंधन दिले जाईल. या नियमाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे रस्त्यावरून धूर सोडणाऱ्या, आवाज करणाऱ्या, प्रदूषण करणाऱ्या गाड्या कमी होतील. रात्रीच्या वेळीही शहरात हवा स्वच्छ जाणवू लागेल आणि प्रदूषण घटल्यामुळे श्वसनाचे रोग कमी होतील. याचसोबत दुसरा फायदा म्हणजे वाहन तपासणी व्यवस्थित केल्यामुळे गाड्या अधिक सुरक्षित होत जातील, अपघात कमी होतील. शासनाचे म्हणणे आहे की पुढील काही महिन्यात जे वाहन या नियमांच्या बाहेर पडतील त्यांच्यावर मोठा दंड लावला जाईल. त्यामुळे आता प्रत्येक वाहन चालकासाठी पीयूसी, नोंदणी, विमा आणि गाडीची तांत्रिक स्थिती योग्य ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही आता विचार करत असाल, माझी गाडी यात पास होईल का? अगदी साधे उत्तर आहे. जर तुमचे वाहन नवीन असेल, प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र वैध असेल आणि नोंदणी व्यवस्थित असेल तर तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. स्कॅनर तुम्हाला लगेच ग्रीन मार्क देईल. पण गाडीची एकही गोष्ट प्रलंबित असेल तर समस्या निर्माण होणार आहे. त्यामुळे लोकांनी वाहनाची कागदपत्रे तपासणे सुरू केले आहे. प्रदूषण तपासणी केंद्रांवर रांगा लागल्या आहेत आणि पेट्रोल पंपही या नियमांची तयारी करत आहेत. ही सर्व प्रक्रिया पाहिल्यावर स्पष्ट होतं की महाराष्ट्रात पहिल्यांदाच इतक्या कठोर नियमांचे अंमलबजावणी होत आहे, पण त्याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांनाच होणार आहे. स्वच्छ हवा, सुरक्षित वाहन आणि प्रदूषणमुक्त शहर. आता या व्हिडिओचा शेवट करताना एकच सांगतो की एक डिसेंबरपासून पंपावर जाणार असाल तर तुमच्या गाडीचा प्रत्येक कागद व्यवस्थित असायला हवा. प्रदूषण प्रमाणपत्र अपडेट ठेवा, नोंदणी योग्य ठेवा आणि गाडी सुरक्षित ठेवा. अन्यथा पंपावरून रिकाम्या हातानेच परतावे लागेल. आता या माहितीनुसार तुम्ही पटकन कार्यवाही करायची आहे. जे नियम सांगितलेत त्या नियमानुसार मी वागायचं आहे, अन्यथा कुठल्याही प्रकारे तुम्हाला पेट्रोल डिझेल देऊ नका असे स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे तुमचे ह्या नियमाविषयी काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.